महाराज सांगतात, तुम्ही आम्ही जन्माला आलो, जन्माला घातलाय वडिलांनी, पण सर्वच आपलं जे सगुण रूप आहे आईला दाखवता येतं का? आई सगुण रूपामध्ये आहे पण निर्गुण निराकार, आणि ही माया मोह ममतेच्या पदराखाली आई आपल्याला लहानाचं मोठं करते. पण पुन्हा मात्र लग्न झालं, संसार झाला आणि याच्यामध्ये आपण सर्व विसरतो. मग विसरली तया थोर झाली हानी, पचतील खाणी चौऱ्याऐंशीच्या, पुन्हा जन्माला यावं लागतं, पुन्हा मरावं लागतं, ठीक नाही? मग आपल्या जन्मा मरणाच्या या संसारातून बाहेर काढण्यासाठी ज्ञानोबाराय या जगाची आई झाली. तुम्ही संत माय बाप कृपावंत काय मी पतित कीर्ती वावण म्हणून अभंग मगाशी म्हणलो आपण. आई म्हणते, बानी जगडे निजगडे गडीवाळा, निज निज माझ्या बाळा, रवी गेला रे सोडून आकाशाला, घन जैसे दुर्भाग्याला. आपण रडायला लागलो लहानपणी, आई अंगाई गीत गाणार आणि आपल्याला झोपवणार, दूध पाजणार, पण ज्ञानोबाराय मात्र झोपेतून आपल्याला जाग करणार. उठा जागे व्हा रे आता स्मरण करा पंढरी नाथा. म्हणून आई रूपपात झाला की लेकरू हे ज्ञानोबरायाची सर्व लेकर आहेत. आता या ठिकाणी शंभू महादेवाचं मंदिर पिंड आहे, या ठिकाणी आपण ज्ञानोबरायाचा अभंग घेतला. आईचे आईच्या नावाखाली म्हणजे हा शंभू महादेव सुद्धा वेडा झाला का? बिल्लणीचे रूप घेतले.